काँग्रेस पक्षाचा युवती मेळावा आज सांगलीत पार पडला. सोलापूरमधील काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह युवा नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या मेळाव्यात सुरुवातीला प्रार्थना म्हणण्यास सांगण्यात आले. त्यावेळी झिंगाट गाणे सुरू केले आणि मेळाव्यासाठी आलेल्या युवतींनी झिंगाटच्या गाण्यावर एकच ठेका धरला. दरम्यान या मेळाव्यात प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे, प्रणिती शिंदे, धीरज देशमुख, विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आरक्षणाच्या संदर्भात नव्या परिस्थितीत काँग्रेसचं सरकार आलं तर त्यामध्ये काय फरक व्यवस्थेमध्ये होईल, म्हणजे आरक्षणाच्या संदर्भात?
आरक्षणासाठी आम्ही नेहमी लढलो आहे आणि आम्ही 50% महिलांना आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणलं ते बिल. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकलात की ज्या महिलांना काही राजकीय व्यासपीठ नाही आहे किंवा राजकीय पाठिंबा नाही आहे, कोणी टीचर आहे, कोणी वकील आहेत, अशा महिला राजकीय प्रवाहात त्या आरक्षणामुळे आला. तर ह्याच्या पुढे पण महिला आरक्षण बिल जे पार्लमेंटमध्ये आहे ते पण आम्ही लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करतोय, पण सगळे पक्ष साथ देत नाही आहेत आणि सत्ताधारी पक्ष, म्हणून ह्या गोष्टीला वेळ लागतोय. पण काँग्रेसच्या माध्यमातून प्रियदर्शनी असेल, युवती काँग्रेस असेल, ह्या सगळ्या गोष्टी, महिला काँग्रेस असेल, आम्ही प्रत्येक जिल्हा जिल्ह्यात जाऊन ह्या योजना राबवतो.
महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही आता रस्त्यावर उतरलाय, मात्र नेमकं काय करणं आवश्यक आहे आता राजकीयदृष्ट्या?
महिला सक्षमीकरणच आवश्यक आहे आणि ते अर्ध आम्ही करून दाखवलं आहे. पण ह्या पुढे देखील केवळ राजकीय नाही पण सामाजिक, व्यावसायिक आणि सांस्कृतिक व्यासपीठ पण आम्ही त्यांना उपलब्ध करून देणार आहोत, कारण का महिलांच्या माध्यमातूनच देशामध्ये बदल घडू शकतो.
येणारी निवडणूक लोकसभा का विधानसभा, तुमची काय, तुम्ही स्वतः कोणत्या ह्याच्यातून?
नाही, मी विधानसभाच. लोकल सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महापालिका, नगर परिषद ह्याच्यामध्ये काँग्रेसनीच महिलांना आणून दिलं आणि आता आम्ही भांडतोय की आमचं महिला आरक्षण बिल पार्लमेंटमध्ये विरोधी पक्षाने, खरंच आमचा जो विरोधी पक्ष जो सत्ताधारी आहे त्यांनी अडकवलं आहे, पण जोपर्यंत आम्हाला तो हक्क मिळत नाही, अधिकार मिळत नाही, तो आमचा अधिकार आहे आणि तो तो त्यासाठी आम्ही लढतच राहणार.
आपल्या सक्षमानंतर आता भाजपनं सुद्धा तरुण पिढीला सक्षम करण्याचा विडा उचललेला आहे. तरुणांकडे त्यांचं लक्ष चाललेलं आहे. आता नेमकं काय म्हणावं लागेल?
मला माहीत नाही त्यांचं ते काय करतायत, पण अर्थात तरुण आणि महिला आता ह्यांच्याच माध्यमातून मला असं वाटतं एक क्रांती घडणार आहे आणि म्हणून सगळेजण महिलांना आणि पण इतर पक्ष जे करतात ते कागदोपत्री राहून जातं. काँग्रेस जे करतं महिलांसाठी, युवतींसाठी, ते आम्ही खरंच तळागाळातल्या महिलांपर्यंत जाऊन त्यांना सक्षम करण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो आणि आम्ही करून दाखवतो.